दोन वर्ष अगोदर तो फरारच होता.
हम्म.
केजला जी मीटिंग झाली खंडणीची आणि खुनाची त्या ऑफिसमध्ये विष्णू चाटेच्या, तर त्या दिवशी तो आरोपी तिथं होता. मग त्यांच्यासोबत जे पोलीस अधिकारी होते ते तपासात घ्यायला पाहिजेत ना की हा तुमच्यासोबत कसं काय, तुम्ही का अभय देता ह्याला?
हम्म.
तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये तो फरार आहे तिथं. धारूरचे तत्कालीन पोलीस अधिकारी कोण होते ते आपल्याला नाव माहीत नाही, पण केसचे माहितीत ना. पाटील आणि एल सी बीचा एक जे पोलीस अधिकारी आहे तो त्याच्यात आहे ना, त्याला विचारायला पाहिजे एस पी साहेबांना घेऊन की तुझ्यासोबत राहत होता तर का नेमकं?
ते दोन नाव होते स- निलंबित केलेले, काय नाव होतं त्यांचे ते अधिकारी?
Rajesh Patil P S I
P I Mahajan
हां.
आणि P S I Rajesh Patil.
आणि A P I Rajesh Patil
हां.
निलंबित केलेला राजेश पाटील.
त्यांना पुन्हा तपासाला घ्यायला लावायचं.
त्यांना पुन्हा तपासाला
हां, कारण ते त्यां- त्यांना माहिती आहे तो आरोपी कुठे आहे.
आरोपी कुठे आहे त्यांना माहिती आहे. ह्या हे जे होते ह्या चाटेच्या हॉस्पिटल ह्याच्यामध्ये
manoj jarange patil या ठिकाणी
तेच दोन निलंबित अधिकारी तेच जे संघ धुरडी खेळले ना,
बसलेले, हां हो
dhananjay deshmukh आणि
तेच आहेत ना ते?
हां हां दुरोडी खेळायला
manoj jarange patil यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. चर्चा झाली की ते पत्रकार परिषद सुद्धा घेतील. आता एक वर्ष पूर्ण झालं, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर गावकरी असतील, manoj jarange patil असतील किंवा देशमुख कुटुंबीय असतील, कोणीही आतापर्यंतच्या तपासावर किंवा जी काही कारवाई झाली त्यावर संतुष्ट नाही.
तर ते ते महाजन पोलीस कोण आहे त्याला आणि त्या दुसऱ्या पी आयला वाचवलं यांनी.
त्यामुळे आता आज नव्यानं काय मागणी केली जाते, नेमकं काय बोललं जातं, पुढच्या
हां
यांना सगळं माहिती आहे
ह्यांना
आंदोलनाची दिशा नक्की काय
कुठं आहे म्हणून.
लोकेशन माहीत होतं,
केली जाते का, हे सगळं पाहणं
हा.
ह्यांना ते काय प्रकारे माहीत होता.
महत्त्वाचं असणार आहे प्रशांत प्रसन्न सर.
आणि गांभीर्याची गोष्ट म्हणजे की जे
मात्र आता या गावामध्ये वातावरण एक वर्ष पूर्ण
हम्म.
डी वाय एस पी होते कमलेश मीना आणि त्यांच्यासोबत एक एल सी बीचा अधिकारी होता,
झाल्यानंतर सुद्धा अतिशय शोकाचं वातावरण आहे, अतिशय दुःखाचं वातावरण आहे. कारण या गावकऱ्यांशी जेव्हा आपण बोललो
हम्म.
हे त्या टोल नाक्याहून गेले, त्यांची गाडीत चर्चा झाली की आता हा बेदम मारहाण करतोय, ह्यांना लोकेशन माहीत होतं.
प्रशांत सर, तेव्हा यांचं असं म्हणणं आहे की केवळ आमचा सरपंच गेला नाही तर आमच्या घरातला एक एक गेला, आमच्या घरातला मुलगा गेला, अशा सगळ्या गावकऱ्यांच्या भावना आहेत आणि त्यामुळे हे सगळं दुःखाचं वातावरण आहे.
पण हे गेले पोलीस स्टेशनला आणि रेस्ट हाऊसला गेले त्यांच्या रूममध्ये.
अगदी कालपासून जेव्हा या परिसरात फिरतोय तेव्हा सुद्धा दुःखाचं वातावरण
ह्यांना नंतर हे झाल्यानंतरच हे परत आले दहा अकरा वाजता,
हम्म.
होतं. म्हणजे असं नाही की आज एक वर्ष पूर्ण होतंय म्हणून हे सगळं वातावरण दुःखाचं झालंय.
तुम्ही आल्याच्या नंतर काही वेळानं, म्हणजे मी माहिती घेतली त्याची डीपमध्ये,
मागच्या वर्षभरापासून हे वातावरण असंच आहे आणि या
ह्यांना माहीत होतं.
हम्म.
सगळ्या दुःखाच्या वातावरणामध्ये आता आज नवी काय मागणी केली जाते या सगळ्याच्या अनुषंगाने ते पाहणं महत्त्वाचं असेल प्रसन्न सर.
आणि हे प्रकार वारंवार झाले दादा. ह्या लोकांनी संतोष अण्णाला नेलं, त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला, पण ह्यांनी गंभीररित्या जखमी करून खूप लोकांना ह्यांनी मारलेलं आणि परत मग विनयभंगाचे गुन्हे त्याच्यावरच, कुठेतरी महिलेकडे न्यायचे असे प्रकार.
हम्म.
पण ह्याचा कुठंही तपास झाला नाही. आणि त्याची वेगळी तपासून तो डॉक्टर वायबशी आहे, तो इथला हरामखोर बालाजी तांदळे, मी एकदम गांभीर्यानं बोलतो सगळ्या मीडियासमोर, अशा लोकांनी आरोपी फरार शोधण्याच्या नावाखाली आरोपी फरार केले. ह्या लोकांना काहीच पनिशमेंट मिळाली नाही. उलटं हे जे खुनाची सुपारी देते, जे कटकारस्थान करते, ह्या लोकांचा दुग्ध अभिषेक कराय केला ह्यांनी मागच्या एक दीड महिन्यामध्ये. मग ह्याच्यावर बघितलं पाहिजे एस पी साहेबांनी, पोलीस यंत्रणेने. आणि ह्यांना जरब मिळाला नाही म्हणून ह्यांना नवीन नवीन संकल्पना सुचायला लागल्यात घातपाताच्या म्हणा किंवा ह्या.
एवढे दिवस एक वर्ष कुठं नव्हता आणि दुग्धाभिषेक घालायला कसं काय आला? म्हणजे तू आरोपीचं समर्थन करणाराचा दुग्धाभिषेक करतो का? सरळ सरळ नाव आहेत स्टेटमेंटमध्ये, का उचलत नाही? फक्त गोरगरीब लोकांनाच म्हणजे हे करायचं का, त्रास द्यायचा का? आपल्याला कृष्णा आंधळेवर भूमिका घ्यावी लागते की तो तिथं त्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं ह्यांनी दादा, की हे शंभर टक्के सापडते. तुम्ही कसं काय फिरत होतात तीनशे सातच्या गुन्हेगारासोबत तुम्ही खुलेआम मिटिंग घेतात. अजितदादांना पण गांभीर्यानं घेतलं पाहिजे. त्यांच्या ऑफिसमध्ये मिटिंग झालेली, त्याचे व्हिडिओ बाहेर आलेले.